मिरजेत महापालिका निवडणुकीत भाजपकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांची भाऊगर्दी. आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्याकडे अर्ज करून उमेदवारी मागणी. प्रभाग क्रमांक 3, 4, 7 या भाजपाच्या बालेकिल्ल्यातून 30 ते 35 उमेदवार इच्छुक. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या इच्छुक उमेदवारांकडून उमेदवारी मागणी अर्ज दाखल करून घेण्याचे काम भारतीय जनता पार्टी मिरज शहरच्या वतीनं सुरू करण्यात आलेलं आहे. आज माजी पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या मिरज येथील जनसंपर्क कार्यालयात इच्छुक उमेदवारांनी भाजप शहर अध्यक्ष चैतन्य भोकरे यांच्याकडे मागणी अर्ज दाखल केले. शहरातील सर्व प्रभागातील भाजपाकडून इच्छुक असलेले उमेदवारांनी आपले अर्ज दाखल करण्यास सुरुवात केली असून उद्या दुपारपर्यंत हे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. त्यानंतर भाजपाची जिल्हा निवडणूक समिती याबाबत योग्य तो निर्णय घेणार आहे. सर्वच इच्छुकांनी आपापल्या प्रभागात जोरदार प्रचार सुरू केलेला असून उमेदवारी मिळवण्यासाठी मोर्चे बांधणी केलेली आहे. मिरज शहरात एकूण 7 प्रभाग असून यापैकी प्रभाग 2, 3 आणि 4, 7 हे भाजपाचे बालेकिल्ले असल्याने या ठिकाणी इच्छुकांची मोठी गर्दी आहे. दोन्ही प्रभागात 30 ते 35 इच्छुक असल्याचे दिसून येते आहे आणि त्याचप्रमाणे प्रभाग 6, 5 आणि 20 येथे देखील निवडणुकीत भाजपाकडे उमेदवारी मागणाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. माजी नगरसेवकांच्या सोबत भाजपाचे कट्टर समर्थकांनी यावेळी निवडणूक लढवण्यासाठी कंबर कसली आहे.
येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांसाठी SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मिरज शहरातून जे 6 प्रभाग आहेत त्यासाठी इच्छुकांचे अर्ज दाखल करण्याचा आदेश आमचे नेते माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिल्यानुसार आज डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयात सर्वच प्रभागातील इच्छुक आपले उमेदवारी अर्ज दाखल करत आहेत. मी वैयक्तिक स्वतः प्रभाग क्रमांक 4 या भागातून, हा भाजपचा बालेकिल्ला आहे, तेथून मी सर्वसाधारण गटातून भाजपकडे उमेदवारी मागितली आहे. भाजपच्या स्थापनेपासून आज तागायत 40 वर्षे मी पक्षाचे निष्ठेने आणि प्रामाणिकपणाने काम करत आलो आहे आणि आजवर दिलेल्या भाजपनं पक्षानं दिलेल्या सर्व जबाबदाऱ्या मी प्रामाणिकपणाने पार पाडल्या असून 24 तास मी पक्षाचे काम करत आहे. तरी यावेळी पक्षानं माझ्या कामाचा, माझ्या योगदानाचा विचार करून मला उमेदवारीची संधी देऊन काम करण्याची एक शेवटची संधी द्यावी अशी माझी पक्षश्रेष्ठींना विनंती आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.